Hello guys, welcome to my new vlog. कसे आहात सगळे? मजेत ना? तर गाईज, आता आम्ही शेतावर चाललो, म्हणजे जांभळांना चाललो. तर तुम्ही बघत राहा आणि कंटिन्यू करत राहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो गाईज, कंटिन्यू करत राहा. तर हा आहे हर्ष.
हॅलो.
त्याच्या मागे जान्हवी, मागे रोशनी. रोशनी, हाय कर. नंतर कस्तुरी आणि तिच्या बाजूला समृद्धी.
हाय.
सो समृद्धीचं हाय ना म्हटलं, समृद्धी हाय कर. कर.
हाय हाय. हॅलो.
सो गाईज, आता आम्ही चाललो शेतावर. मला काही रस्ता माहिती नाही आहे, तरी पण मी चालली आहे. आणि तुम्ही इथे आता बघू शकता, मी तुम्हाला बॅकचा व्ह्यू दाखवते. हे बघा, किती छान आहे ना. तसं आमचं गावच छान आहे, पण हे तर अजून छान आहे. सो गाईज, तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि आता हर्ष बोलतोय काहीतरी तुमच्याशी. बोल.
Hello, hello friends, how are you?
Friends is fine. So आम्ही इथे चाललो आहे आणि आम्हाला समोर बकऱ्या दिसत आहेत, तर आम्ही तुम्हाला दाखवतो. सो गाईज, इथे बघा, इथे त्या बकऱ्या चरायला नेल्या होत्या, ते चालल्या, दिसणार नाहीच व्हिडिओत. आणि हे जे झाड, हेच आहे ना, हे जे समोर आहे, हां, ते जे समोर झाड दिसत आहे तेच करवंदाचं झाड, करवंदाचं नाही, ते जांभळाचं झाड आहे. आणि आता आम्ही तिकडेच जाणार आहोत, तर मी दाखवतेच आहे तुम्हाला कसं जायचं काय ते. आणि इथे बघा, हे जे मंदिर आहे ते द्रोणागिरीचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा, या लोकांना माहिती आहे, मला माहिती नाही, त्यामुळे ते म्हणतात अरे इकडे ये. सो गाईस, बघत राहा, मी चालली आहे हॅरी पॉटर इच्छा गावात. मी तर दुसरीकडेच जाते. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे जे आहे ना, याला काय म्हणतात आठवत नाही आहे मला, पण हे औषधी असतं. ह्याचा चीक जो असतो तो औषधी असतो. ओके.
आणि हे बघा, आम्ही आता शेतात पोचलोय आणि इथे आम्हाला जांभळं दिसलेत. हे बघा, चांगली चांगलीच आहेत. आणि गाईस बघा, मला तिसरा पण त्यांचं खराब आहे.
तुमच्या शेत मस्त आहे. जाम जांभळं गावतात. मग ते काय मग? जांभूलच पकडलं.
गाईज, भेटतात मला जांभळं, मी जमा करते. तोवर तुम्हाला हर्ष दाखवेल. हर्ष दाखव ना, तिकडे पण जा, दाखव. समृद्धी काय दाखवते?
काय? अरे काय नाही, इकडे बघ किती बघा, इथे काय काय जांभळे आहेत बघा.
पाठव इकडे.
हे हे शेत आमचं आणि वरती बघा झाडामध्ये जांभळे लपले आहेत.
इकडे खूप आहेत.
बघा इथे, इकडं खूप आहेत बघा.
आधी जे दाखवलेलं ते दुसरं शेत होतं.
आधी जे दाखवलेलं ते अलग शेत होतं आणि हे अलग आहे.
अलग काय, दुसरा पागल.
दुसरं आहे हे.
बैलबुद्धी.
बघा कसे जांभळा टिपतायत बघा बघा. घाण मिळतायत सर्वांना, कारण की वरतून पडलेले तुटले आहेत ना, म्हणजे खराब झाले आहेत ना, म्हणून. बघा बघा, हे बघा, इथे जांभळे आहेत.
जांभूळ पिकला झाडावर.
हे बघा कशी नसते. हे बघा, इथे तुटलेली जांभळे आहेत बघा. हे बघा, जांभळं टिपते ब्लॉगर.
हाय गाईज, मला एवढी जांभळं मिळाली आहेत आणि मी पिशवी आणली आहे, त्या पिशवीमध्ये भरणार आहे आता.
इकडे बघा तुम्ही. आणि हे बघा, हे लोक. ए हाय करा, अय हाय कर. अगो काय, अगो ब्लॉग आहे ब्लॉग.
हो,
बघा इथे, बघा इथे जांभळा किती
मग ते
बघा.
तू घे माझे, घ्या.
तू घे ना आता.
तुटलेली नाही ना?
आता तू घे ना.
बंद करायचं असे.
हे बघा, आता आम्ही बंद करत आहोत गाईज ब्लॉग.
असं सांगू नका.
सॉरी.
सो गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्ही खूप जांभळं टिपली आहेत. काय कस्तुरी दाखव. ही बघा, हिने आणलेली आहेत. ही एवढी जांभळं ह्या लोकांनी टिपली आहेत आणि ती वाली आहेत ना जान्हवीकडे, ती मी टिपली आहेत. हे बघा. सो बघत राहा. आणि हे लोक कसे तोडतात जांभळं, हे काठी उडवतात, काठीने तोडतात. हे बघा, खेळ पण चालला अर्धा, बघू शकता तुम्ही.
तर गाईज, मला आता सहज आठवलं आहे. तर लहान असताना मी इथे आली होती याच झाडापाशी. हे जे विहिरीसारखं आहे, म्हणजे ह्याची बांधणीच विहिरीसारखी केलेली आहे. तर मला इथे आल्यावर खूप मारला होता घरातल्यांनी. घरातल्यांना समजलं तेव्हा. म्हणजे कोकणात असतं तसं काहीसं असावं किंवा जुन्या माणसांचे विचार, सो त्यामुळे मला खूप हाणला होता. त्यानंतर मी आजच आली आहे, म्हणजे समजा 20 एक वर्षांनी. हे मला मिळालं होतं आत्ता, तेच उचलायला आली, पण ते खराब आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती आहेत.
तुटलेली फुटलेली जांभळा.
तुटलेली फुटलेली जांभळा. ओके, इथे बघूया. हे पण तुटकच आहे, ठीक आहे, तरी पण ते टाकलं. हे पण खराब.
बघा कशी.
ओ पायावशील ओय. सो गाईज, आपण आता लांबून थोडासा व्ह्यू बघूया. झाड कसं आहे मी तुम्हाला दाखवते ते झाड. हे बघा, हे जांभळाचं झाड आहे. हे बघा किती मोठं आहे. आणि इथे हे सगळं शेत आहे. बघितलं किती मोठं शेत आहे. म्हणजे इथे एक बंगला तरी आरामात बसेल एवढं मोठं शेत आहे. सो इथे आम्ही आता टाइमपास करतोच आहोत. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत कंटिन्यू करत राहा. ही बघा समृद्धी कशी करते, झुल्यासारखं करते. फांदी तुटली ना एकदम फार. तर गाईज, मला इथे अजून एक मिळाले. हे बघा, हे खूप पिकलेले. ही अशी जांभळं मला खूप आवडतात, भयंकर आवडतात मला. ती थोडी कच्ची किंवा कडक कडक असतात ना, काळीच पण कडक कडक असतात, ती नाही आवडत मला. ही अशी चिमटेवाली आवडतात, चिमटेवाली खायला. ही गोड लागतात आणि छान लागतात. बाकीच्यांना मला एवढी काय आवडत नाही बाकीची. तर हे लोक बघा. ओ काया म्हणावलीशी पोरियू, ओ पोरियू. ए हॅरी, हॅरी पॉटर. ह्याचं नाव हर्ष आहे म्हणून आम्ही त्याला हॅरी पॉटर बोलतो. हॅरी पॉटर म्हणजे बाकी कोण नाही, पण मीच बोलते हॅरी पॉटर.
तर गाईज, इथे तुम्हाला बघितलं तुम्ही. आता आपण जरा तिकडे टाइमपास करूया. ह्यांना मी सांगितलं मला पण टिपून द्या आणि ते लोकच मला टिपून देतात. पाडतात पण तेच आणि टिपून पण तेच देतात. तर इथे मला एक मिळालं. ई खराब आहे, माझा हात खराब झाला. सो इथे जरा बाहेर आली आम्ही. इथे पाण्याचा पाईप आहे. इथे बंदरावर ह्याच्या पलीकडे त्या बाजूला बंदर आहे आणि तिथे हापशीसारखं हापसा, तर ते हापसून पाणी येतं. त्याला हा पाईप लावून हां का हां चला बस. रोशनी, मी मुंबई जाऊन त्याच्या आदल्या दिवशी एकदा ये. हा, तू मुंबई गेलेलो असलोस ते माझ्या अगोदर.
चलो गाईज,
चला. सो गाईज, आता इथे आम्ही चपल्या ठेवल्या होत्या आणि आता आम्ही चपल्या घालतोय.
गाईज, आमच्या पहिले एक म्हातारी आलेली.
हां, आमच्या पहिले एक म्हातारी होती, नाही सॉरी, आमच्या पहिले इथे एक आजी होत्या, त्यांनी
भरून जांभळं नेली.
हां टब भरून जांभळं नेली म्हणून आम्हाला मिळाली नाही आहेत. सो आम्ही थोडीशी थोडीशी घेऊन चाललोय. नेक्स्ट वेळेस आपण खूप भरून नेणार आहोत.
नेक्स्ट वेळेस बालडी भरून न्यायची.
हा, सो बारडी कशाला समृद्धी, संपतील काय? विकायची आहेत?
नाही.
नाही मग कशाला?
खाऊ.
तर
महाभारताला, गुंजली ताईला, मिताली ताईला सगळ्यांना द्यायची.
अरे पण ही पण पुरतील ना, ही माझ्या गाडीची माझी एकटी वाली पुरतील ना?
पुरते, पण जास्त खायला मज्जा येते.
का?
कारण की मला जांभळं खूप आवडतात.
अच्छा.
Hi guys, hi guys.
बोल काहीतरी. हाय गाईज, हाय गाईज काय?
हाय गाईज, आम्हाला जांभळं तोडायला खूप मजा आली, खूप.
हा खरंच गाईज, आम्हाला जांभळं तोडून खूप मजा आली. म्हणजे मी तर काही तोडली नाही आहेत, मी नुसती काठी फेकत होती आणि माझी काठी नुसतीच खाली येत होती. मी फेकत होती, माझी काठी फक्त खाली येत होती.
आम्ही लोकं
पण ह्या दोघी आहेत ना, त्यांना खूप येतं म्हणजे त्यांचं.
मी पण तोडली. नदी.
सॉरी गाईज, माझा थोडा कॅमेराचा इश्यू झाला होता, त्यामुळे ते येत नव्हतं, डार्क झालं होतं. आणि आता आम्ही चाललो आहे.
सो तिथून आम्ही चाललो आहे मामाच्या घरी. माझ्या मामाच्या घराच्या इथून बंदर खूप जवळ आहे आणि बंदरावरच ते झाड आहे असं म्हणू शकतो आपण, बंदराच्याच बाजूला. सो आम्ही गेलो होतो, आम्हाला खूप मजा आली आणि तुम्हाला तर आलीच असेल, नसेल आली तरी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि गाईज इथे बघा, ही शेत आहेत बघा.
मला दाखव. आणि गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला? छान वाटला असला तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ते घंटा वाजवा.
छान वाटला. घंटा नाही रे, बेल आयकॉन क्लिक कर.
बंट्याच्या कॉमेडीमध्ये असंच करतात ना.
घंटी वाजवा. सो गाईज,
इकडे पण जांभळं पडली आहेत.
इथे हे बघा, हे तुम्ही पाहिलं असेल, हे माझ्या काकांचं शेत होतं आधी. त्याला आता त्यांनी घर बनवायचं म्हणून पूर्ण हे करून घेतलं, कवरअप करून घेतलं आहे. हे बघा, जवळ गेल्यावर मी तुम्हाला दाखवते, पण तुम्ही बघत राहा. बाय the way, तुम्हाला हे माहिती आहे का, आमची समृद्धी खूप ॲक्टिंग करते, छान ॲक्टिंग करते. समृद्धी डान्स कर, एक नंबर.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेके शेके हाय किती सुंदर तुझा डिंपल रस्ते थांबे.
समृद्धी बोलते रस्त्यात पैसे द्याल कोण. हो, तिचं मन खरंच आहे म्हणा. तर हे बघा, आम्ही काकाच्या शेताच्या इथे आलोय.
हे बघा आता. हे बघा, इथं तुटल्या फुटल्या
हे बघा,
इकडे मोठा
हे कंपाऊंड आहे पूर्ण.
इथं पूर्ण बंगला बनवलेला आहे.
हे बघा. हे बघा, मी दाखवते तेवढं सगळं त्यांचीच जागा आहे. हे बघा,
गाईज, इकडे मोठा
मी फार काही पुढे जात नाहीये, मी बरोबर मधोमध आली आहे. हे बघा, आता आपण या गेटने आलो, पण आता आपण या गेटने बाहेर चाललोय.
अलग गेट.
हां, दुसऱ्या गेटने आपण बाहेर चाललोय.
गेट आहे.
इथे दोन गेट आहेत. तर आम्ही आलोय.
आता आपण
तर
तुझ्या मामाच्या घरी.
हे बघा, माझ्या मामाचं घर दिसतंय तुम्हाला, दिसत असेल.
ते येलो कलरचा.
आम्ही आलो गेटच्या बाहेर आणि हे जे येलो कलरचं घर दिसतंय, हे वालं, ते माझ्या मामाचं घर आहे.
आणि ते पुढे आम्हाला बोलवतात बघा.
हा, आणि त्या दोघी आम्हाला बोलवत होत्या. सो गाईज, आता आम्ही मामाच्या इथे पोचलो आहे आणि हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. सो गाईज, तात्पुरतं bye.
Bye bye guys, bye.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. So guys, bye.
Bye.